श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव समिती दोन हजार पंचवीस सव्वीस उत्सव अध्यक्षपदी संदीप महाले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कार्याध्यक्षपदी बाबूराव क्षीरसागर, सचिवपदी नागेश मंजेली, सहसचिवपदी सिकंदर कतारी, प्रसिद्धी प्रमुख रोहन श्रीराम, मिरवणूक व सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुखपदी ओंकार होमकर, उत्सव उपाध्यक्षपदी अनिल अंजनाळकर, अर्जुन शिरकुल, माधवी अंधे, विराज अलकुंटे यांचे नियुक्तीपत्र मध्यवर्ती मंडळाच्या वतीने देण्यात आले. गेल्या काही वर्षांपासून श्रीराम जन्मोत्सव महामंडळाच्या वतीने हिंदुत्ववादी संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्न केले आहेत. हिंदू धर्म जागृत करण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. यंदाच्या वर्षी प्रभू श्री रामचंद्र जयंती साजरी करून प्रत्येक मानवाला धर्म, अर्थ, काम, मोक्ष मिळण्याकरता श्रीराम जयंतीच्या एक दिवस अगोदर होम हवन यज्ञ करण्यात येणार असल्याचे पंडित वेणुगोपाल जिल्हा यांनी सांगितले.
परोपकाराय फलंती वृक्षा, परोपकाराय वहंती नद्या, परोपकाराय दुष्यंती गावा, परोपकारार्थमिदं शरीरम. हिंदू धर्मामध्ये, सनातन भारतीय संस्कृतीमध्ये परोपकाराच करून आपलं धर्माचं रक्षण करावं हाच महत्त्वाचा उद्देश आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. याकरिता प्रभू श्रीरामचंद्राच्या जयंती उत्सव साजरा करून प्रत्येक मानवाला धर्म, अर्थ, काम, मोक्ष, त्याचा मेल्यानंतरही पुन्हा मोक्ष मिळावं या उद्देशाने श्रीराम जन्मोत्सव समितीच्या माध्यमातून श्रीराम नवमीच्या एक दिवस अगोदर दुर्गाष्टमी जी असती त्या दुर्गाष्टमीच्या सायंकाळी प्रदोष काळामध्ये भवानी उत्पत्ती दिवस पण राहते, म्हणजे तुळजापूरच्या तुळजाभवानीची जयंतीची दिवस. त्या दिवशी जगामध्ये दोनच देव दिसतात, एक सूर्य आणि अग्नी. अग्नीच्या उपासनाद्वारे प्रत्येक हिंदूच्या व्यक्तीला धर्म, अर्थ आणि शारीरिक बल प्राप्त व्हावं, ज्ञान प्राप्त व्हावं, सर्व प्रकारची बाधा निवारण होऊन धर्माचं रक्षण व्हावं या उद्देशाने गेल्या पाच वर्षापासून अखंडितपणे यज्ञ सोहळा साजरा करून दुसऱ्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे.
यावेळी नूतन सर्व पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा उपस्थित मान्यवरांनी देऊन मार्गदर्शन केले. याप्रसंगी मध्यवर्ती महामंडळाचे पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, संजय होमकर, संजय साळुंखे, अक्षय अंजीखाने, सुधीर बहिरवाडे, गणेश चिंचोळी, भीमाशंकर पदमगोंडा, सागर अतनुरे, यतिराज होनमाने, शिवराज गायकवाड, सतीश पारेली, अर्जुन मोहिते, विश्वनाथ पॅटी, भीमाशंकर जमादार, बिपिन पाटील, विजय कुलथे, लक्ष्मण सरवदे, केतन अंजीखाने, नरेश ताटी, अमर गट्टी, विठ्ठल सरवदे तसेच मंडळाचे पदाधिकारी व समितीचे सदस्य उपस्थित होते.